नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, infinity academy च्या प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनुष्य स्वागत करतोय. छत्रपती संभाजीनगर या महानगरपालिकेने एक चांगला कौतुकास्पद उपक्रम राबवलेला आहे आणि हा उपक्रम या ठिकाणी आपण पाहतोय की तो महिला व बालविकास विभागामार्फत आहे आणि यामध्ये काही आपल्या महिला व महिला व मुलींसाठी हा जो उपक्रम आहे काय फायद्याचा आहे तो या ठिकाणी बघूया. भरतीपूर्व प्रशिक्षण या ठिकाणी यामध्ये तुम्हाला दिलं जाणार आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत करत असाल तर infinity academy च्या प्लॅटफॉर्मवरती सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस या नावाने एक बॅच आहे. जो स्पर्धा परीक्षेचा जो काही गाभा आहे, सरळ सेवेचा अभ्यासक्रमाचा जो गाभा आहे तो या ठिकाणी ऑनलाईन रेकॉर्ड बॅच मार्फत आपल्याला या ठिकाणी देत आहोत. आणि त्यामध्ये जे महत्वाचं अभ्यासक्रमामधील गाभा मी म्हटल्याप्रमाणे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि अंकगणित बुद्धिमत्ता आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये फी या ठिकाणी आपल्याला देऊ केलेली आहे. यामध्ये तुम्हाला शंभर प्लस टेस्ट मिळतील, पीडीएफ नोट्स मिळेल आणि अनलिमिटेड वॉच टाइम आहे. तुम्ही किती वेळा ते व्हिडिओ बघू शकता. ही बॅच घेण्यासाठी तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल तर पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन या नंबरवरती तुम्ही कॉल करून ही माहिती विचारू शकता. विद्यार्थी मित्रांनो, काय आहे आपण बघूया. हे आहे छत्रपती संभाजी महानगर पालिकेचं जे काही हे ऍडव्हर्टाइजमेंट आहे त्याबद्दल जाहीर प्रकटन या ठिकाणी केलंय. ही ही जी ऍडव्हर्टाइज आहे ती महिला व बालविकास विभागामार्फत या ठिकाणी महानगरपालिकेचा जो काही विभाग आहे यामार्फत आलेली आहे. त्यांनी सांगितलं की शासन निर्णय झालेला कधी झालेला आहे, एकोणतीस मार्च दोन हजार बावीस मध्ये नमूद केल्याप्रमाणे महानगरपालिकेमधील महिला व बालविकास विभागामार्फत महानगरपालिकेच्या हद्दीतील, सगळ्यात महत्वाचं लक्षात असू द्या, ही जी काही महानगरपालिकेची हद्द आहे त्यामधील मुले आणि महिलांकरता पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण या ठिकाणी हे आयोजित करण्यात येणार असून इच्छुक प्रशिक्षणार्थीकडून त्यांनी अर्ज मागवण्यात आलेले आहेत. आता हे जे काय अर्ज आहे ते अर्ज जे काय कालावधी आहे तो बघा बारा बारा दोन हजार पंचवीस बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस ला सुरू झालेला आहे ते बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला या ठिकाणी कार्यालयीन वेळेमध्ये ते अर्ज या ठिकाणी तुम्हाला मुख्य कार्यालयात कार्यालयामध्ये महिला व बालविकास विभाग येथे तुम्हाला घेऊन जायचे आहेत. बाय हँड दिले तरी चालतील आणि ऑनलाईन पद्धतीने जरी सादर केला तरी चालेल. ह्या मुदतीमध्ये तुम्हाला हे अर्ज प्राप्त जे होणार आहेत त्यांच्या मार्फत तो विचार केला जाईल. आता ही झाली तुम्हाला अर्ज सादर करण्याची काय डेट आहे ती, परंतु काय महत्वाचं आहे मग या प्रशिक्षणासोबत त्यांनी महत्वाच्या अटी दिलेल्या आहेत. कोण अर्ज करू शकतो तर त्यासाठी अट आहे बघा, अठरा ते तेहतीस वयोगटातील मुली आणि महिला, मुली आणि महिला अठरा ते तेहतीस वयोगटातील मुली आणि महिला या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. आता अर्ज दाखल करणारे जे काही उमेदवार आहे, जी महिला आहे ती मुलगी आहे, त्या मुलीची उंची आहे एकशे पंचावन्न एकशे पंचावन्न सेंटीमीटर असणारी मुलगी किंवा ती महिला अर्ज दाखल करू शकते. ओके, तुम्हाला ह्या दोन गोष्टी तीन गोष्टी समजल्या. पहिली डेट समजली, किती वेळेत तुम्हाला अर्ज दाखल करायचा आहे, दुसरी गोष्ट तुमची उंची, तिसरी गोष्ट तुमचं वय मर्यादा. ह्या महत्वाच्या तीन गोष्टी आहेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट अजून पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, तुम्ही अर्ज दाखल केल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, जर या ठिकाणी अर्ज जास्त आले तर तुमची काय केली जाणार आहे, मैदानी परीक्षा घेतली जाईल, त्याचबरोबर लेखी परीक्षा देखील या ठिकाणी तुमची घेतली जाणार आहे आणि जी गुणवत्ता यादी निवड होईल त्या गुणवत्ता यादीनुसार तुमची निवड या ठिकाणी होणार आहे त्या प्रशिक्षणासाठी. त्यानंतर निवड झालेली प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणास प्रवेश देण्यापूर्वी तुम्हाला काय करायचे, जी फी आहे जी फी आहे त्याची दहा टक्के शुल्क तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे. ते दहा टक्के शुल्क होतं दोन हजार पाचशे रुपये. आता यामध्ये लेखा विभागात हे भरणं आवश्यक आहे आणि पावती सादर तुम्हाला करावी लागणार आहे. अशा वेळेसच तुमची निवड या ठिकाणी फिक्स केली जाईल. बघा आता त्यासाठी तुम्हाला क्रमा या यासाठी तुम्हाला प्रवेश निश्चित करण्यासाठी फी भरल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं अर्ज ऑफलाईन पद्धतीने महिला व बालविकास विभागाकडे बघा त्यांनी या ठिकाणी जे काही महत्त्वाचे त्यांचे अधिकारी आहेत त्यांचा कॉन्टॅक्ट सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. सौ जयश्री देवेकर मॅडम यांचा नंबर दिलाय बघा, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस सत्तावीस शेहेचाळीस अठ्ठ्याण्णव यांच्याकडे. आणि त्यानंतर दुसरा मोबाईल नंबर आहे सौ वंदना थोरात मॅडम यांचा नंबर आहे सत्त्याण्णव तीस चौसष्ट एकवीस दहा यांच्याकडे स्वीकारले जाणार आहेत तुम्ही. त्यामुळे महिला व बालविकास विभागामध्ये तुमचा अर्ज त्या ठिकाणी दिला तरी त्या ठिकाणी चालू शकतो. किंवा वेबसाईट दिली बघा D O C S dot Google dot com आणि या वेबसाईटवरती तुम्हाला या ठिकाणी तुम्ही अर्ज दाखल करू शकताय. अशा पद्धतीनं बघा महिला आणि मुलींसाठी ही सुवर्ण संधी या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर महापालिकेकडून राबवण्यात येत आहे. या संधीचा फायदा घ्यावा असे मी आपल्याला आवाहन करतो. आणि आपलं हे जे काय पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण आहे हे प्रशिक्षण घेऊन तुम्ही तुमच्या रियालिटी नंतर जे काय पोलीस भरती होणार आहे त्यामध्ये तुमचं स्वप्न साकार करावं आणि यास करताच त्यांना एक प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना किंवा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील नवीन अपडेटमध्ये. या ठिकाणी धन्यवाद.